आमदार कैलास पाटील यांच्याकडून कळंब धाराशिव बसस्थानकाची पाहणी. काल आमदार कैलास पाटील यांनी कळंब बसस्थानकाची पाहणी केली. यावेळी शेगाव पंढरपूर रस्त्यालगत असणाऱ्या नालीचे अर्धवट काम लक्षात घेऊन एम एस आर डी सीचे अधिकारी तसेच नगर परिषदेचे संबंधित अधिकारी यांना बोलावून घेऊन काम पूर्ण करण्यासंबंधी सूचना दिल्या. सदरील काम येत्या आठवडाभरात चालू होऊन लवकरात लवकर पूर्ण होईल याची खात्री देखील दिली आणि ते काम पूर्ण होईपर्यंत माझा सातत्यानं पाठपुरावा राहील असं देखील यावेळी बोलताना कैलास पाटील यांनी सांगितलं.
या ठिकाणी अ, नगरपालिकेचे अ, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, मुख्याधिकारी असतील किंवा M S R D C जो रस्ता अ, शेगाव पंढरपूर आहे त्यांचे कार्यकारी अभियंता आणि उपअभियंताला या समक्ष बोलून घेतलं, कारण आजपर्यंत फक्त एस टी महामंडळ नगरपालिकेला पत्र द्यायचं, नगरपालिका एम एस आर डी सीला पत्र द्यायचं, ते फक्त पत्रव्यवहार चालू होत होता, पण समस्या तशीच कायम होती. त्यामुळं एकमेकावर जबाबदारी ढकलायचं काम आजपर्यंत चालू होतं. आज प्रत्यक्ष दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांना इथं अ, घेऊन आलो आणि त्यांना लक्षात आणून दिलं की हे काम कोणाचं आहे. त्यामुळे एम एस आर डी सीकडनं जे अर्धवट नालीचं काम अ, जवळपास फक्त सत्तर मीटर काम एम एस आर डी सीने जर नालीचं पूर्ण केलं तर हा जो प्रश्न आहे नालीचा, जे पाणी स्टँडमध्ये येतं, हा प्रश्न कायमस्वरूपी मिटू शकतो. त्या दृष्टीनं तिथल्या दोन्ही अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि पुढच्या आठवड्यात काम अ, चालू होईल असे त्यांनी अ, आपला सांगितलेलं आहे आणि हे काम पूर्ण करून घेईपर्यंत माझा पाठपुरावा चालू राहील.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.